श्री स्वामी समर्थ. आपल्या उपयोगात येणाऱ्या 5 वास्तू टिप्स. घरातील फरशी केव्हा पुसलेली योग्य? आपण आपल्या घरातील फरशी दिवसभरात वेळ मिळेल तेव्हा पुसत असतो, परंतु फरशी सकाळीच पुसावी हे अत्यंत शुभ मानले जाते. दुपारी 12 वाजल्यानंतर किंवा संध्याकाळच्या वेळी चुकूनही फरशी पुसू नये. सकाळी सकाळी जर आपण घर पुसून घेतलं तर घरातील काही नकारात्मक ऊर्जा फरशी पुसल्यामुळे बाहेर जाते. त्यामुळे आपल्या घरात प्रसन्न वाटते व घर शुद्ध राहते. 2. गरिबी आणि वाईट दिवस येण्याचे मुख्य कारण रात्री पिण्याचे पाणी उघडे ठेवणे, पूजा साहित्य नेहमी जमिनीवर ठेवणे, ब्राह्मणाला दक्षिणा न देणे, कंगव्यात केस तसेच ठेवणे, कपाटाच्या दरवाजाला लावलेली चावी तशीच सोडणे, विनाकारण दरवाजावर कुलूप लटकवून ठेवणे, भिकाऱ्याला दरवाजातून खाली हात पाठवणे, बहुतेक वेळा बाथरूममध्ये रिकामी बालडी ठेवणे. 3. संध्याकाळी या वस्तू कोणालाच देऊ नका. संध्याकाळी दूध, दही, मीठ आणि तेल कोणालाच देऊ नका. वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने त्या घरात राहणाऱ्या लोकांची आर्थिक परिस्थिती बिघडते, पैशांची कमतरता भासते आणि त्यांना अनेक अन्य समस्यांना तोंड द्यावे लागते. कारण दूध, दही, मीठ, तेल या लक्ष्मीकारक वस्तू मानल्या जातात. 4. या गोष्टी केल्याने आपले नशीब नक्की बदलू शकेल. सकाळी उठल्याबरोबर तळहातांकडे पहा. पूजा खोलीत शंख ठेवणे. रोज रात्री तुळशीजवळ तुपाचा दिवा लावा. रात्री घरामध्ये कापूर जाळणे. गाईला गूळ खाऊ घालणे. झोपण्यापूर्वी स्वयंपाकघर साफ करणे. शुक्रवारी शूज आणि चप्पल खरेदी करा. दक्षिणेकडे डोके ठेवून झोपा. 5. श्रीमंती येण्याचे शुभसंकेत. घरात अचानक अगरबत्तीचा धूर घरभर पसरणे. अचानक दरवाजाच्या समोर गाय येणे व हंबरणे. स्वप्नात एखादे मंदिर येणे. घरातील महिलेला अचानक खुश राहिलेले पाहणे. देवपूजा करताना डोळ्यात पाणी येणे. स्वप्नात वाहते पाणी येणे. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.